नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सरळ व्याज काढायला शिकणार आहोत. उदाहरण आहे, सुनीलने एका आजोबांकडून 5000 रुपये 3 वर्षांच्या मुदतीसाठी दरसाल दर शेकडा 10% दराने घेतले, तर त्याला एकूण किती व्याज द्यावे लागतील? आता मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की ह्यानं तर आता 5000 रुपये आजोबांच्याकडनं घेतलेत, पण ह्यो काय त्या आजोबासनी काही पैसे देणार नाही. पण तसं नाही मित्रांनो, आजोबांना पैसे द्यावेच लागणार, कारण माणूस वेळेला पडलेला आहे. तर मित्रांनो, हा झाला विनोदाचा भाग. तर सरळ व्याजाचं सूत्र वापरायचं आहे आपल्याला. सरळ व्याजाचं सूत्र आहे म गुणिले द गुणिले क छेदामध्ये 100. म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर आणि क म्हणजे काळ. मुद्दल म्हणजे तुम्ही घेतलेली रक्कम, दर म्हणजे व्याजाचा दर आणि काळ म्हणजे तुम्ही ती रक्कम किती वर्षांच्या मुदतीवर घेतली त्याला काळ म्हणतात. आता मित्रांनो, येथे रक्कमा टाकून घेऊया. सरळ व्याज बरोबर 5000 रुपये गुणिले दर आहे 10 गुणिले मुदत आहे 3 आणि छेदामध्ये 100. आता यानंतर 5000 मधून 100च्या 2 शून्य कट होतील, बाकी उरले 50 गुणिले 10 गुणिले 3, 50 गुणिले 10 गुणिले 3. आता यांचा गुणाकार करूया. सरळ व्याज बरोबर 50 गुणिले 10 होतात 500, 500 गुणिले 3, 500 गुणिले 3 होतात 5 त्रिक 15 आणि त्या 2 शून्य म्हणजे 1500. 1500 रुपये फक्त त्याला व्याज द्यावे लागणार आहेत. 1500 दिलं म्हणजे काम भागलं असं नाही. सुनीलने आजोबांना 1500 रुपये हे व्याज द्यायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे हे तुमचे व्याज आणि मुद्दलही त्यांना 5000 रुपये परत करायचे आहे. तर मित्रांनो, हा झाला विनोदाचा भाग. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.